नमस्कार मित्रांनो, NSB Digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बांधकाम कामगार ज्या कल्याणकारी योजना आहेत त्यामधीलच एक योजना म्हणजे बांधकाम कामगार घरकुल योजना. यामध्ये आपल्याला किती लाभ बांधकाम कामगारांना यामध्ये किती घरकुल मिळेल, तसेच कोणता फॉर्म भरावा लागेल, त्याचे पात्रता काय आहे, अटी काय आहे, याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, कॅम्प्युटर स्क्रीनला जाऊन बांधकाम कामगाराच्या साईटला जाऊन आपण बघूया बांधकाम कामगार कोणता फॉर्म भरावा लागेल, याबद्दल आपण आज माहिती पाहूया. त्यासाठी अप्लाय कसं करायचं या, चला तर मग आपण बघूया, व्हिडिओ सुरू करूया. गुगल ब्राउझर ओपन करून बांधकाम कामगार नाव टाकायचं. त्याच्यानंतर खाली यायचं, इथं बघा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, इथं क्लिक करायचं. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर आपल्याला इथं बघा, इथं तीन रेषा दिसतील, इथं क्लिक करायचं. त्याच्यानंतर कल्याणकारी योजना, कल्याणकारी योजना बांधकाम कामगार क्लिक केल्यानंतर खाली आल्यानंतर इकडे बघा आपण योजना, शैक्षणिक योजना, त्याच्यानंतर आपल्याला आर्थिक योजनामध्ये यायचं. आल्यानंतर खाली अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर फॉर्म डाउनलोड करा. फॉर्म डाउनलोड झालेला आहे. आपण फॉर्म ओपन करून घेऊया. फॉर्म हे बघा, आर्थिक योजनेचा लाभ मिळण्यासाठी ह्यो असा अर्ज आपल्याला करावा लागेल. बांधकाम कामगार घरकुल मिळण्यासाठी त्यासाठी काय पात्रता आहे आपण आज या फॉर्ममध्ये बघूया. त्यासाठी आपण अर्जदाराचे पहिले नाव लिहायचे, वडिलाचे नाव आणि आडनाव टाकायचं, एक पासपोर्ट साईज आकाराचा एक फोटो इथं चिटकावायचा, त्यानंतर नोंदणी क्रमांक टाकायचा, आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. त्यानंतर बँकेचे नाव, पत्ता, शाखेचे नाव, IFSC code टाकायचा, बँकेचा खाते क्रमांक व्यवस्थितरित्या टाकायचा, कुठेही चुकू द्यायचा नाही. त्याच्यानंतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र असणे आवश्यक आहे. बँकेचे पासबुक झेरॉक्स प्रत जोडायची फॉर्मला. त्यानंतर रहिवाशीचा पुरावा आपला, त्यामध्ये आपण आधार कार्ड, वाहन चालन परवाना, शिधापत्रिका यापैकी एक कोणताही देऊ शकतो. त्यानंतर 4 नंबरचा पॉईंट आहे आपला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये पात्र नोंदीत बांधकाम कामगार मंडळामार्फत 2 लक्ष अनुदान. म्हणजे ज्यांचं नाव जे पंतप्रधान आवास योजनामध्ये आहे त्यांचा तो योजनामध्ये असल्यास त्यांचा पात्र असलेला जो पुरावा आहे आणि जी प्रमाणपत्र जी यादी आहे आवास योजनामधली, आवास योजनामध्ये आपल्याला घरकुल योजनामध्ये यादीमध्ये आपलं नाव असलं पाहिजे. त्यासाठी नाव असल्यास आपल्याला 2 लाखापर्यंत अनुदान बांधकाम कामगार मंडळातर्फे मिळू शकते. तर त्यासाठी आपल्याला तो पुरावा असणं गरजेचे आहे. तर जी या योजनाची मागणी केली आहे त्या योजनाचे सर्व कागदपत्रे आपल्याला जोडायचे आहे. तर सर्व कागदपत्राची आपल्याला पूर्तता करायची आहे. तर आपले ओळखपत्र, जी आपली पावती आहे बांधकाम कामगाराची ती पावती, त्यानंतर आपले जे बांधकाम कामगार जे आवास योजनामध्ये जे पात्र आहे ते आपल्याला ग्रामपंचायतमधून जे आवास योजनामध्ये आपली यादी बघायची आहे, त्याच्यामध्ये आपलं नाव आहे का, यादी क्रमांक काय आहे, प्रमाणित यादी काय आहे, ती यादी असल्यास त्या यादीचं पण आपल्याला झेरॉक्स लागेल. एवढे कागदपत्र घेऊन आपल्याला जवळील जे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे, बांधकाम कामगार विभाग आहे, आपण फॉर्म ऑनलाईन पण भरू शकतो, बांधकाम कामगार विभागात जाऊन पण भरू शकतो. ज्यावेळेस फॉर्म सुरू होतील त्यावेळेस आपण आपल्या NSB digital Marathi चॅनलवर व्यवस्थितरित्या व्हिडिओ बनवू. बांधकाम कामगार घरकुल योजनेचा लाभ कसा घ्यायचा याबद्दल आपण एक सविस्तर असा व्हिडिओ बनवू. त्यासाठी आपले NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे सध्या असा बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म आहे, ह्यो कसा भरायचा याबद्दल आपण आज माहिती पाहिलेली आहे. तर पुढचा व्हिडिओ बांधकाम कामगार घरकुल योजनाबद्दल साईट चालू झाल्यानंतर आर्थिक लाभ कसा मिळेल याबद्दल, फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ नवीन असाल तर आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.